नमस्कार, मी भीमराव लोणारे, IBM TV 9 news आणि नॅशनल मीडिया न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. यावेळी मी वाडी नगर परिषद परिसरामध्ये आहे आणि वाडी नगर परिषद परिसरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गटांनी आता प्रचाराचा बिगुल फुकलेला आहे. त्यांच्या हा प्रचाराचा बिगुल महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून त्यांनी आपला प्रचाराला सुरुवात केलेली आहे.
अजितदादा पवार गटाच्या सर्व उमेदवाराला मी शुभेच्छा देतो. वाडी परिसरात आपण 16 उमेदवार आणि एक अध्यक्षाचा उमेदवार उभे केले आहेत. माझी पूर्ण इच्छा आहे की या परिसरात 16पैकी 16 उमेदवार बहुमतानं निवडून येतील, ही आमची इच्छा आहे. आज खऱ्या अर्थाने आज प्रचाराची खरी सुरुवात झाली आहे. 22 तारखेला विड्रॉल आहेत अनेकांचे, अनेक विड्रॉल घेऊन आणखी पुन्हा अपक्षसुद्धा संघटना आमच्यासोबत जुळणार आहेत. वंचित बहुजन आघाडी जुळणार आहेत, पवार साहेबांची संघटना जुळणार आहेत, अनेक लोक जुळून आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची. मी त्यांना सर्वांना शुभेच्छा देतो. काँग्रेसचे तुटलेले अनेक लोक, आजच मी चर्चा केली आहे, अनेक लोक राष्ट्रवादी काँग्रेससोबत जुळलेले आहेत. आम्ही सावनेर, कळमेश्वर, त्यानंतर कन्हान, कांद्री, कामठी अशा 18 ठिकाणी आम्ही अध्यक्षाचे उमेदवार उभे केले आहेत आणि अनेक 18ही ठिकाणी बहुमतानं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आपला झेंडा फडकवेल आणि नगर परिषदेवर आम्ही मोठ्या प्रमाणात आम्ही निवडून येऊ, हे आमचा आत्मविश्वास आहे. कामठीत सुद्धा एक नगराध्यक्ष मोठ्या प्रमाणात आम्ही पूर्णपणे 27 उमेदवार, 34पैकी 27 उमेदवार आम्ही उभे केले आहे. 27च्या 27 कामठीमध्ये निवडून येतील.
जय भीम. सगळ्या माझ्या उमेदवारांना वाडी नगर परिषदच्या 16 आणि एक नगराध्यक्ष सन्माननीय आमचे गौरीशंकरजी रावत साहेब आणि पूर्ण संपूर्ण वाडी नगर परिषदेमध्ये 16 उमेदवार आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून उभे केलेले आहेत. सन्माननीय राष्ट्रीय नेते आमचे सन्माननीय अजितदादा पवार, कार्याध्यक्ष सन्माननीय प्रफुल्लभाई पटेल, प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे आणि सन्माननीय या जिल्ह्याचे निरीक्षक आणि ज्यांनी हमेशा आम्हाला मार्गदर्शन केलं सर राजेंद्र जैन साहेब आणि या सगळ्यांची धुरा ज्या माणसाने सांभाळली आणि आम्हाला सतत मार्गदर्शन करणारे आमचे मोठे भाऊ या जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय राजाभाऊ टाकसांडे, अनिलजी अहेरकर यांच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या धुरा या वाडी नगर परिषदमध्ये माझ्या खांद्यावर जिम्मेदारी दिलेली आहे आणि ही जिम्मेदारी मी संपूर्णपणे पार पाडील आणि निश्चितच 16च्या 16 उमेदवार आणि एक नगराध्यक्ष आम्ही कमी असेल तरी नगराध्यक्ष आमचा निवडून येईल आणि सगळे उमेदवार आमचे निवडून येईल हे अशी ग्वाही देतो. महत्त्वाचं म्हणजे आंबेडकर नगरचे 13 आणि 12 प्रभाग आहे, यामध्ये 5 आम्ही उमेदवार उभे केलेले आहे आणि सक्षम आणि एज्युकेटेड उमेदवार आम्ही उभे केलेले आहे. आणि ज्या भूलथापांना आंबेडकरी विचारधाराच्या लोकांनी समाजाची भूमिका न मांडता 5 वर्ष समाजासोबत आंबेडकर नगरच्या लोकांसोबत गद्दारी केली आहे, अशा गद्दारांना शिकवण्यासाठी आमचे 5 उमेदवार सशक्तपणे उभे आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घडी चिन्हावर निवडून देतील. आणि आंबेडकर नगरच्या संपूर्ण जनतेला माझी नम्र विनंती आहे की कोणाच्या भूलथापाला बळी पडू नका, कोणाच्या पैशाच्या लालचमध्ये जाऊ नका आणि हे समाजकंटक जे समाजाची हितकारक गोष्ट करतात समाजाचे ते नाहीत, कारण की त्यांना डिस्ट्रीब्युशन ऑफ वोट करण्याचा प्रयत्न त्यांचा माध्यमातून आहे. आम्ही समाजाचे हितकारक आहोत आणि या आंबेडकर नगरच्या विकासासाठी आम्ही तत्पर राहणार आहोत. आणि समाज बांधवांना विनंती आहे, माझ्या आंबेडकर समाज बांधवांना विनंती आहे की या आंबेडकर नगरच्या पाचही 13 आणि 12च्या पाचही उमेदवारांना निवडून द्याल. आणि तसेच आम्ही प्रत्येक प्रभागामध्ये आम्ही उमेदवार उभे केलेले आहेत. या सगळ्यांना नम्रपणे वाडीनगरच्या सगळ्या मतदारांना विनंती आहे की आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घडी या चिन्हावर बटन दाबून 2 तारखेला सगळ्यांना निवडून द्याल ही विनंती करतो. इथेच.